नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. छोट्या पडद्यावर खलनायिका भूमिका साकारून लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणून जान्हवी किल्लेकरला ओळखले जाते. जान्हवी किल्लेकर पहिल्या दिवसापासूनच बिग बॉसच्या मराठीच्या घरात कल्ला करत आहे. आता आपण तिच्या खाजगी आयुष्याबद्दल जाणून घेणार आहोत. छोट्या पडद्यावरील वादग्रस्त पण तितकाच लोकप्रिय कार्यक्रम म्हणून बिग बॉस कार्यक्रमाला ओळखले जाते. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाला काही दिवसांपूर्वी सुरुवात झाली. बिग बॉस मराठीच्या पाचवे पर्व TRPच्या शर्यतही सुपरहिट ठरले आहे. बिग बॉस मराठीच्या यंदाच्या पर्वात खलनायकी भूमिकांमुळे प्रसिद्ध असलेली जान्हवी किल्लेकर सहभागी झाली आहे. सध्या ती तिच्या विशेष स्वभावामुळे चर्चेत आहे. जान्हवीचे आतापर्यंत सर्वच सदस्यांसोबत खटके उडाले आहेत. यात तिचा आवाज, जोरजोरात भांडणं करणे या स्टाईलमुळे ती चर्चेत आली आहे. जान्हवीने कलर्स मराठीवरील भाग्य दिले तू मला या मालिकेत सानिया हे खलनायिकेचे पात्र साकारले होते. त्यासोबतच ती श्री स्वामी समर्थ या मालिकेतही झळकली. जान्हवीचा जन्म 11 ऑक्टोबर 1994 साली ठाण्यात झाला. जान्हवी किल्लेकर ही विवाहित असून तिला एक मुलगाही आहे. जान्हवीच्या नवऱ्याचे नाव किरण किल्लेकर असे आहे. जान्हवी आणि किरण यांना एक मुलगा असून तिच्या मुलाचे नाव ईशान असे आहे. तो सध्या शिक्षण घेत आहे. जान्हवीचा नवरा किरण याचा बिझनेस आहे. त्याचे स्वतःचे प्रोडक्शन हाऊस आहे. Kiran Killekar entertainment and production house असे त्यांच्या प्रोडक्शन हाऊसचे नाव आहे. जान्हवी ही सतत किरण आणि तिचा मुलगा ईशान यांच्यासोबत फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असते. जान्हवी आणि किरण यांचे लव्ह मॅरेज आहे असे बोलले जात आहे. ते दोघेही एका डान्स क्लासमध्ये असताना त्यांची मैत्री झाली. त्यानंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यानंतर त्या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला अशी माहिती समोर येत आहे. आपल्याला जान्हवी किल्लेकरविषयी जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.